Hello friends, welcome back to our channel. आज कोणताही रेसिपीचा व्हिडिओ नाही आहे, तर आज आपण बघणार आहोत सोलापूर पाकणी येथील प्रसिद्ध असं krushi paryatan kendra आणि ते म्हणजे अभिषेक मळा. हा अभिषेक मळ्याची सफर आहे ती आज आपण बघूया. तर चला बघूया अभिषेक मळा आहे तरी कसा. विस्तीर्ण असा परिसर, खूप हिरवीगार अशी झाडं आणि नीटनेटकेपणा ह्याची सुरुवातच अभिषेक मळ्याच्या एंट्रीपासून होते. खूपच स्वच्छता असलेला हा अभिषेक मळा आहे तो खूपच सुंदर आहे. सुरुवातीला अभिषेक मळ्यामध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला मिळतो तो नाश्ता. इथं आम्हाला जो नाश्ता मिळालेला आहे तो इडली चटणीचा मिळालेला आहे. खूप टेस्टी असा नाश्ता मिळतो इथं. त्याच्यानंतरच आपल्यासमोरच फ्रेश ताजी फळं कट केलेली जातात आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला पाहिजे तितकी आपण ही फळं खाऊ शकतो. इथं खाण्यामध्ये काहीही लिमिटेशन नाही आहे. स्वतःच्या शेतातली बागेतली इथं फळं फळं आहेत ती उपलब्ध होतात आणि आपल्यासमोरच ती कट करून दिली जातात आपल्याला आणि फ्रेश फळं आहेत ती आपल्याला खायला मिळतात. त्याच्यानंतर आपल्याला जो मिळतो तो आहे कोवळा हुरडा. हुरडा भाजायची तयारी फळं कट फळं कट करता करताच इथं सुरू झालेली असते. इथला जो स्टाफ आहे तो खूप उत्तम आणि खूप चांगला आहे, खूप कोऑपरेटिव्ह स्टाफ आहे आणि आपली कुठलीही गैरसोय ते लोकं होऊ देत नाही आहेत. हुरडा भाजायची तयारीसुद्धा इथं लगेचच सुरू होते आणि आपल्या समोरच आपल्याला हुरडा आहे तो भाजून देतात. हुरड्याबरोबरच आपल्याला मिळतात ते भाजलेले तिखट शेंगदाणे मसाला लावलेले गूळ खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी. ताजा ताजा गरम असा हुरडा खायची मजा काही छानच असते. त्यामुळं अभिषेक मळ्याला तुम्ही नक्कीच भेट द्या. हुरडासोबतच आपल्याला भाजलेलं वांगं आणि भाजलेले कांदेसुद्धा खायला मिळतात. इथं येणारे पर्यटन हे मोस्टली हुरड्यासाठीच येतात आणि छान असं एन्जॉय करतात. हुरड्यासोबतच आपल्याला मिळतो ते थंडगार मठ्ठा. इथं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप अशा ॲक्टिव्हिटी त्यांनी करून ठेवलेल्या आहेत, ज्याच्यामुळं मुलं इथं आनंदात रमतात, खेळतात आणि खुश होतात. तुम्ही छोट्या मोठ्या सहलीसुद्धा इथं आलेल्या असतात. आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी इथं सहलसुद्धा आली होती आणि छोटी छोटी मुलं आहेत ती खूप छान एन्जॉय करतात. लहान लहानांसोबतच मोठ्यांनाही इथं खूप छान अशा ॲक्टिव्हिटी आहेत आणि इथं छोटे छोटे असे शेड बांधून ठेवलेले आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही आराम करू शकता दिवसभर. त्याच्यासोबतच इथं जेवणाची जी व्यवस्था आहे तीही अतिशय उत्तम आहे आणि जी जेवणाची क्वालिटी आहे तीसुद्धा खूपच छान आहे. जे इथलं किचन आहे ते खूप स्वच्छ असतं आणि इथं जे जेवण करण्याची पद्धत आहे तीसुद्धा खूप अशी छान आहे. आपण तिथं आरामात बघू शकतो की ते कशा पद्धतीनं जेवण करतात.
शेतातला दररोजचा फ्रेश असा भाजीपाला ह्या किचनमध्ये आपल्याला बघायला मिळतो आणि त्याचा वापर आहे तो ह्या किचनमध्ये त्यांनी स्वयंपाकासाठी केलेला असतो. किचन जे आहे ते एकदम स्वच्छ ठेवलेलं आहे इथं, ते बघून मन अगदी प्रसन्न होऊन जातं. किचनसोबतच जी किचनच्या किचनसाठी जेवणासाठी वापरायची भांडी आहेत तीसुद्धा एकदम स्वच्छ ठेवलेली असतात इथं, धुवून पुसून वाळत घातलेली असतात. अभिषेक मळ्याचं एक हे वैशिष्ट्य आहे की इथली जी प्रत्येक गोष्ट आहे ती पूर्ण त्यांनी स्वच्छ ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि ती खूप स्वच्छ त्यांनी ठेवलेली आहे. कुठल्याही प्रकार प्रकारे इथं अस्वच्छताही दिसतच नाही आहे. त्यामुळे अभिषेक मळ्यावर आल्यावर खूप फ्रेश आणि छान वाटतं. अभिषेक मळ्याच्या एंट्रन्सलाच आपल्याला त्यांना खूप सारी मिळालेली बक्षिसं आहेत तीसुद्धा बघायला मिळतात आणि ही जी बक्षिसं आहेत ती खूप खूप जास्त आहेत. ह्याच्यावरूनच आपल्याला अभिषेक मळ्यामध्ये जी मिळणारी सर्व्हिस आहे, जे जेवण असू दे, स्टाफची असू दे किंवा ओनरची असू दे, ती किती चांगली आहे हे लक्षात येतं. अभिषेक मळ्यामध्ये आत्ताच जे नवीन स्टार्ट झालेलं आहे ते लहान मुलांसाठी ॲडव्हेंचर पार्क आहे. हा परिसरही खूप मोठा आहे, खूप शांत आहे आणि झाडांनी पूर्णपणे भरलेला आहे. इथं जी जेवणाची व्यवस्था आणि बैठक असते ती पारंपरिक भारतीय बैठक असते आणि इथं तुम्ही आपल्या हाताने जेवण आपल्याला जितकं पाहिजे तितकं घेऊ शकता. फक्त जेवणाची नासाडी करायची नाही हा इथला मुख्य नियम आहे. आणि जेवण आहे ते अतिशय उत्तम चविष्ट असं असतं. खूप भरपूर व्हरायटी असतात ह्या जेवणामध्ये आणि जेवल्यानंतर तुम्हाला इथं पानसुद्धा देण्यात येतं. खूप छान असा परिसर, नीटनेटकेपणा, कोऑपरेटिव्ह स्टाफ ह्याच्यामुळे अभिषेक मळा हा नेहमी गजबजलेलाच असतो. ह्याच्यामध्ये तुम्ही छोटे मोठे कार्यक्रमसुद्धा अरेंज करू शकता. छोट्या मोठ्या शाळेच्या ट्रीप आहेत त्यासुद्धा इथं खूप वेळा येऊन जातात. अभिषेक मळ्याला नक्कीच भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक नक्कीच करा आणि हो, अभिषेक मळ्याला नक्कीच भेट द्या.